तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ अरुणा शरद चव्हाण मॅडम, त्याच पद्धतीने या कार्यक्रमाच्या वक्त्या माननीय ॲडव्होकेट वैशालीताई डोळस मॅडम याही इथं उपस्थित झालेल्या आहेत. सर्व श्रोत्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, आपण कार्यक्रमसाठी ज्या खुर्च्या घातलेल्या आहेत तिथे बसून घ्यायचं आहे. सर्वांनी जिथं उभं राहिलेले सर्वांनी बसून घ्यायचं आहे. चला जरा खुर्च्यांमध्ये बसून घ्यायचं आहे.
आठव ह्याला.
अरे यातली हे कुठे गेले?
गट गट सर.
रणजित, फेटा बांधतोय ना? बांधा बांधा बांधा, मग चालू करा. फेटा बांधून घ्या, मग चालू करा. ए. अंधाराकडून प्रकाशाकडे आणि प्रबोधनाकडून क्रांतीकडे हे ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन मंच आटपाडी कार्यरत आहे. नुकत्याच पूर्वाश्रमीची आटपाडी ग्रामपंचायत आटपाडी नगरपंचायत झाली आणि या नगरपंचायतीमध्ये ज्या सावित्रीच्या लेकीनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा जो ठसा उमटवला आणि वेगवेगळ्या प्रभागामधून या सावित्रीच्या लेकी निवडून आल्या, पहिलीच नगरपंचायत निवडणूक आणि या पहिल्याच नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगरसेविकेचा सन्मान प्राप्त करणाऱ्या या सगळ्या सावित्रीच्या लेकींचा आज क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं या सर्व महिला नेतृत्वाचा सन्मान, या नवनिर्वाचित नगरसेविकांचा गौरव आज या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या वक्तृत्वाने आणि आपल्या विचाराने जे परिवर्तनाचं कार्य आरंभलेलं आहे, अशा ॲडव्होकेट वैशालीताई डोळस या कार्यक्रमासाठी खास मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. मी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुणा शरद चव्हाण साहित्यिका आणि या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या ॲडव्होकेट वैशालीताई डोळस यांना मंचावरती आमंत्रित करतोय. आपण मंचावरती उपस्थित व्हावं. हा फेटा फेटा बांधतो येतो ना, फेटा म्हणताय ना? या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मान्यवर मंडळी, यामध्ये सन्माननीय विलासराव खरात, चंद्रकांतजी दौंडे, सावंत सर, सन्माननीय सुनील आयबळे, बऱ्याच जणांचे जे उपस्थित आहेत आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. ज्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचंही स्वागत करतोय.
आज या ठिकाणी ज्यांचा सन्मान होणार आहे अशा सर्व नवनिर्वाचित नगरसेविका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि त्या संविधानाने दिलेला हक्क, या पत्रिकेवरचं जे वाक्य आहे ते नक्कीच प्रेरणा देणारं वाक्य आहे की आरक्षणाची देणगी नाही. बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण हे आरक्षणाची देणगी नाही, ती हक्काची जाणीव आहे आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांची ती चालती बोलती साक्ष आहे. आज हा सन्मान बाबासाहेबांच्या विचारांचा होतोय, या सावित्रीच्या लेकींचा होतोय. महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या क्रांती ज्योतीनं खऱ्या अर्थानं जी ज्योत पेटवली आणि ज्या राजमातेनं या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य स्थापन करणारे, सुराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांच्या आदर्शावरती आमचा महाराष्ट्र चालतोय, ती देणारी राजमाता जिजाऊ मासाहेब, या दोन्हीही कर्तृत्ववान यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं या महिला नेतृत्वाचा सन्मान या ठिकाणी एकत्रितपणे संपन्न होतोय. आटपाडीच्या इतिहासामधली जशी नगरपंचायतची ऐतिहासिक पहिली निवडणूक, पहिल्या नगरसेविका आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होणं, हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन मंच आटपाडीच्या सदस्य हा कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि प्रमुख वक्त्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुणा शरद चव्हाण आणि प्रमुख वक्त्या ॲडव्होकेट वैशालीताई डोळस, टाळ्यांच्या गजरामध्ये दोघींचंही या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मंचावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन मंच आटपाडीचे अध्यक्ष सन्माननीय दीपक प्रक्षाळे, आपण स्थानापन्न व्हायचंय. चला अध्यक्ष, अंधाराकडून प्रकाशाकडे आणि प्रबोधनाकडून क्रांतीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन मंच आटपाडीच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी मंचावरील मान्यवरांना विनंती करेन की क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेला अभिवादन करूया आणि या कार्यक्रमाची सुरुवात करूया. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि राजमाता जिजाऊ मासाहेब पिंपळाच्या वृक्षाला पाणी देऊन या कार्यक्रमाची सुरुवात होते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या ज्या यानंतर पूनम आयवळे, सौभाग्यवती पूनम आयवळे आपण मंचावरती यायचं आहे. सौभाग्यवती अरुणा शरद चव्हाण मॅडम यांचा सन्मान करण्यासाठी. तिथली गर्दी कमी करा बाबा.
धन्यवाद. दोन्ही मान्यवरांना धन्यवाद देतो. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी या प्रबोधन मंचाचे सचिव सन्माननीय रणजित आयवळे सर यांना विनंती करतोय या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी.
सर्व केली की आपल्या जिजाऊंच्या लेखी, सावित्रीच्या लेखी यांचा एक सन्मान करूया. ह्या सावित्रीच्या लेखी पुढं हे आपल्या महामातांचा, महाजिजाऊंचा विचार सांगण्याचा प्रयत्न करूया. दुर्दैव एवढंच वाटतं की एवढा विचाराचा कार्यक्रम होत असताना आपला प्रत्येक माणूस साईडला उभं राहून ऐकल, परंतु याच ठिकाणी जर एखादा राजकीय पुढारी असता तर मला वाटतं ह्या खुर्च्या अजून टाकावं लागल्या असत्या आम्हाला. पण हेच विचाराची हेळसांड होत असताना आम्ही ह्या वातावरणात हा सुंदर असा विचाराचा दिवा लावण्याचं काम आम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन मंचाच्या वतीने आम्ही करत आहोत. हा कार्यक्रम करत असताना, या कार्यक्रमाचा भार उचलताना डॉक्टर प्राध्यापक विजय लोंढे सर असतील, खरात सर असतील, किरण सोनी सर असतील, सतीश करडे सर असतील, सनी कदम असेल, बंटी जावीर असेल, आमच्या माणदेश एक्सप्रेसचे संपादक दीपक प्रक्षाळे, त्यांचे बंधू धीरज आणि इथं आलेले सर्व आमचे आंबेडकरवादी, विचारावरती प्रेम करणारी माणसं, विलास खरात साहेब असतील, सनी पाटील सर असतील, जनार्दन सावंत सर असतील, अशी ज्यांना विचाराची ज्ञानाची भूक आहे ते माणसं खऱ्या अर्थाने इथं आपली 4 वाजल्यापासून वाट बघत आहेत. थोडासा आमच्याकडून लेट झाला, परंतु हा कार्यक्रम चालू करत असताना तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. चळवळीतल्या कार्यक्रमाची त्यांना असा उशीर लागतच असतो. त्या कार्यक्रमाला खरं तर फार मोठी कसरत असते. नेत्यांच्या कार्यक्रमाला कार्यकर्ता असतात आणि ते कार्यकर्ता सगळं हँडल करत असतात आणि मग नेतावरती येऊन बसत असतो. पण हा कार्यक्रम करत असताना इथं ना नेता ना कार्यकर्ता, इथं कोणताही राजकीय पुढारी नाही, हा सगळा अराजकीय कार्यक्रम आहे. म्हणून.